गरिबी हटाव, इंदिरा हटाव, देश बचाव, बारी बारी सबकी बारी, अबकी बारी अटल बिहारी, काँग्रेस का हात आम आदमी के साथ, अच्छे दिन आने वाले है. निवडणुकीच्या प्रचारात वापरण्यात येणाऱ्या या घोषणा अनेकांना लक्षात राहतात. प्रचारातील या घोषणांचा मतदारांवर देखील प्रचंड प्रभाव पडतो. त्यामुळे सर्वच पक्ष विचारपूर्वक या घोषणा तयार करत असतात. प्रत्येक वेळी या घोषणा यशस्वी ठरतातच असं नाही, पण याला काही अपवाद देखील आहेत. सर्वात प्रसिद्ध अपवाद म्हणजे इंडिया शायनिंग. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रणनीतिकारांनी इंडिया शायनिंगचा नारा दिला होता. तत्कालीन सरकारच्या एकंदरीत कामगिरीच्या आधारावर निवडणुकीला सामोरे गेलो तर आपण लोकसभा जिंकू अशी भाजपला अपेक्षा होती. मात्र भाजपचा हा डाव सपशेल फसला. इंडिया शायनिंगची घोषणा उलटली आणि भाजपनं केंद्रातील सत्ता गमावली. यंदा दोन हजार चार सारखी स्थिती आहे का याबाबत बोलभिडूला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार यांनी देखील सध्याची स्थिती दोन हजार चार सारखी असल्याचं म्हटलं होतं. पण नक्की इंडिया शायनिंग ही घोषणा होती काय? ती कशाच्या आधारावर तयार करण्यात आली होती? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही घोषणा भाजपवर का उलटली? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इंडिया शायनिंग ही घोषणा कशी पलटली हे समजून घेण्याआधी ही घोषणा उभी कशी राहिली याबद्दल माहिती घेऊयात. एकोणीसशे नव्याण्णवला अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए आघाडीनं केंद्रात सत्ता स्थापन केली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार हा पाच वर्षाचा काळ भारतासाठी वेगवान प्रगतीचा काळ असल्याचं बोललं जातं. या काळात भारताचा सरासरी वार्षिक जीडीपी दर हा साधारणतः सहा टक्के होता. दोन हजार तीन आणि दोन हजार चार या वर्षांमध्ये जीडीपी वाढीचा दर जवळपास आठ टक्क्याच्या आसपास होता. त्यामुळं भारत वेगानं आर्थिक प्रगती करतोय अशी मांडणी करायला भाजपनं सुरुवात केली होती. याशिवाय विविध योजनांच्या माध्यमातून सरकारनं समाजातील प्रत्येक वर्गाला जवळ करण्याचा प्रयत्न केला होता. देशभरातील प्रत्येक गावाला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून जोडण्याचे प्रयत्न झाले होते. या योजनेतून जवळपास पन्नास हजार किलोमीटर लांबीचे रस्ते त्या काळामध्ये बांधण्यात आले होते. सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून देशभरातील सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची योजना आणली होती. दोन हजार एकला ही योजना लागू झाल्यानंतर मुलांचं शाळेतून गळतीचं प्रमाण जवळपास साठ टक्क्यांनी कमी झालं होतं. आज देखील ही योजना एक यशस्वी योजना म्हणून पाहिली जाते. त्यानंतर वाजपेयी सरकारनं गोल्डन क्वाड्रिलॅटरल हायवे बांधण्याचं काम हाती घेतलं होतं. यामधून चेन्नई, मुंबई, कोलकाता आणि दिल्ली ही देशभरातील चार महत्त्वाची शहरं रस्ते मार्गानं जोडण्याचं काम हाती घेण्यात आलं. यामुळं देशभरात इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढेल असा सरकारचा दावा होता. देशाला I T क्षेत्रात सुपर पॉवर करण्यासाठी टास्क फोर्स तयार करण्यात आली. देशात विदेशी गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण करून खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न झाले. देशाची वित्तीय तूट कमी करण्यासाठी म्हणजे उत्पन्न आणि खर्चातील अंतर कमी करण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात आले. हे झालं आर्थिक क्षेत्राबद्दल.
यानंतर विदेश नीतीमध्ये देखील वाजपेयी सरकारनं अनेक मोठे निर्णय घेतले. अमेरिकेसोबत संबंध सुधारले, पाकिस्तानसोबत चर्चा केली. स्वतः पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी पाकिस्तानला गेले. जम्मू काश्मीरमध्ये शांततेसाठी प्रयत्न करण्यात आले. नॉर्थ ईस्टमध्ये शांतता नांदावी यासाठी नवीन स्वायत्त जिल्हा परिषदांची निर्मिती करण्यात आली. यामुळं अनेक बंडखोर ग्रुप विकासाच्या मुख्य धारेमध्ये आले. त्यामुळं देशासमोर दशकांपासून उभ्या असलेल्या समस्यांवर फक्त भाजप तोडगा काढू शकतो असा युक्तिवाद तेव्हा भाजप नेत्यांनी केला होता. सरकारच्या याच सगळ्या विकास कामांना भाजपच्या रणनीतिकारांनी इंडिया शायनिंग असं नाव दिलं होतं. भाजपचे नेते प्रमोद महाजन आणि त्यांचे जवळचे सहकारी सुधांशू मित्तल यांनी ही संकल्पना मांडली होती. याच कल्पनेच्या आधारावर भाजपनं दोन हजार चार सालची कॅम्पेन इंडिया शायनिंग या नावानं बिल्ड केली. भाजपला आपल्या कामगिरीवर एवढा विश्वास होता की त्यांनी लोकसभा निवडणूक आठ महिने आधीच घेण्याचं ठरवलं. भाजपच्या जानेवारी दोन हजार चार मध्ये हैदराबाद इथं झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत याबाबत ठराव मांडण्यात आला. या ठरावात असं म्हणण्यात आलं होतं की देशभरात एक फील गुड फॅक्टर आहे, याचा भाजपला फायदा होऊ शकतो. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत हा ठराव मंजूर झाल्यानंतर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी राजीनामा दिला. पुढे सहा फेब्रुवारी दोन हजार चार मध्ये मंत्रिमंडळाच्या शिफारसीनुसार राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी संसद विसर्जित करण्यात येत असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली. भाजपनं लोकसभा निवडणूक लवकर घेण्याचा निर्णय अजून एका कारणामुळे घेतला होता, तो म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळालं होतं. राजस्थानमध्ये तत्कालीन काँग्रेस सरकार आणि मुख्यमंत्री अशोक गेहलोत हे त्यांच्या लोककल्याणकारी योजनांमुळे प्रचंड लोकप्रिय होते. त्यामुळं सर्व निवडणूक अभ्यासकांनी राजस्थानमध्ये काँग्रेस जिंकेल असे अंदाज बांधले होते. मात्र सर्व अंदाज खोटे ठरवत भाजपनं राजस्थानमध्ये बाजी मारली. या निवडणुकीत प्रमोद महाजन आणि सुधांशू मित्तल यांनी वेगवेगळे सर्वे करून उमेदवार निवडले होते. त्यामुळं त्यांना जिंकण्याचा विश्वास होता आणि झालंही तसंच. राजस्थानमध्ये भाजप सत्तेत आली. त्यानंतर प्रमोद महाजन आणि सुधांशू मित्तल यांच्या शब्दाला अधिकच वजन मिळालं. त्यामुळं जेव्हा प्रमोद महाजन आणि सुधांशू मित्तल यांनी लवकर निवडणुका घेण्याची शिफारस केली तेव्हा ती पक्षानं मान्य केली. असं सांगितलं जातं की अटलजी लवकर निवडणुका घेण्याच्या बाजूनं नव्हते, मात्र पक्षानं निर्णय घेतल्यानंतर त्यांना देखील तो मान्य करावा लागला. प्रचारादरम्यान भाजपला अशी अपेक्षा होती की इंडिया शायनिंग नावाखाली भाजपला जनतेचं जोरदार समर्थन मिळेल, पण विरोधकांनी प्रचार उलटवायला सुरुवात केली. इंडिया शायनिंग ठीक आहे, पण तुम्हाला काय मिळालं असा प्रश्न काँग्रेस आणि विरोधकांनी विचारायला सुरुवात केली. या काळात भारतानं I T क्षेत्रात मोठी झेप घेतली असली तरी ग्रामीण भागात असणारा असंतोष मोठा होता. प्रत्येक निवडणुकीप्रमाणे त्या निवडणुकीत देखील बेरोजगारांची समस्या मोठी होती. याशिवाय लाईट, पाणी, आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधांची देखील तेव्हा वानवा होती. अशा निवडणुकीत भाजपनं इंडिया शायनिंग नावानं कॅम्पेन उभी केली होती. त्यामुळं इंडिया शायनिंग ठीक आहे, पण तुम्हाला काय मिळालं हा प्रश्न काँग्रेस आणि विरोधक सातत्यानं विचारत राहिले.
यातच ही लढाई इंडिया विरुद्ध भारत असल्याचा देखील नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला. एकीकडं भारताची अर्थव्यवस्था वेगानं वाढत होती, जीडीपी ग्रोथ खूप जास्त होता, I T क्षेत्रात बूम होती, शेअर बाजार तेजीत होता, देशात मोठमोठे हायवे उभारले जात होते. पण या सगळ्यांचा जास्तीत जास्त फायदा शहरी भागातील मतदारांना अधिक झालाय. त्यामुळं इंडिया शायनिंग असला तरी भारत मात्र अंधारात आहे हे मांडण्यात काँग्रेस आणि विरोधकांना तेव्हा यश आलं होतं. याशिवाय वाजपेयी सरकार सुरक्षेच्या मुद्द्यावर मोठे दावे करत असताना त्यांच्याच काळात संसदेवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. एकोणीसशे नव्याण्णवला एअर इंडियाचं विमान हायजॅक करण्यात आलं, तर देशभरात ठिकठिकाणी बॉम्बस्फोटच्या देखील घटना घडल्या होत्या. या सगळ्यांचा नकारात्मक परिणाम मतदानावर झाल्याचं दिसून आलं. आता एवढं सगळं असून सुद्धा कोणालाही वाटलं नव्हतं की भाजपचा पराभव होऊ शकतो. निकालाच्या दिवसापर्यंत भाजपला विजयाची खात्री होती. मात्र जसे निकाल यायला लागले तशी भाजपच्या गोटात अस्वस्थता आणि विरोधकांच्या गोटामध्ये उत्सव सुरू झाला. निकालाच्या अंती भाजप एकशे ब्याऐंशी वरून एकशे अडतीस जागांपर्यंत खाली आला, तर काँग्रेस एकशे चौदा जागांवरून एकशे पंचेचाळीस वर पोहोचली. काँग्रेस तेव्हा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. या निवडणुकीत खरे विजेते ठरले ते प्रादेशिक पक्ष. मतदारांनी दोन्ही सर्वात मोठ्या राष्ट्रीय पक्षांना नाकारून प्रादेशिक पक्षांना पसंती दिली, कारण त्यांनी निवडणुकीत स्थानिक मुद्दे मोठे केले. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत समाजवादी पक्षानं सव्वीस जागा जिंकल्या होत्या, बहुजन समाजवादी पक्षानं चौदा, राष्ट्रवादी काँग्रेसनं आठ, तृणमूल काँग्रेसनं आठ, डीएमके पक्षानं दहा जागा जिंकल्या होत्या. त्यामुळं पुढे हे पक्ष युपीए सरकारमध्ये देखील किंगमेकरच्या भूमिकेत राहिले. भाजपच्या दृष्टीनं त्यांनी एक यशस्वी सरकार चालवून देखील त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मात्र वेळेआधी निवडणुका घेणं, इंडिया शायनिंगचा नारा आणि शहरी आणि ग्रामीण भागातील मतदारांमध्ये तयार झालेली आर्थिक दरी यामुळं भाजपला निवडणूक गमवावी लागल्याचं बोललं जातं. इंडिया शायनिंग कॅम्पेनबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.